नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो हरिभाऊ यांच्याकडे. त्यांनी आज घरगुती माल दिलेला आहे, बघू शकता. नमस्कार हरिभाऊ, कुडालचे शेतकरी आलते?
नमस्कार दादा. हे आपल्याकडं नाव सांगा दादा.
निर्मल डिस्ट्रिक्ट, भैंसा, तेलंगणा.
हा ते
तेलंगणाहून आले होते आपल्याकडे, शुक्रवारी आले होते.
हा.
नेमकं बाजार संपला आणि ते आपल्याकडे ग- गाया खरेदी करायसाठी आली. त्यांचा दुसरा टाइम आहे, तर त्यांना पाच गाया खरेदी करून दिल्या आपण.
किती? किती? हा.
शनिवार रविवार दोन दिवस राहिले आपल्याकडे, गोठ्यावर थांबले ते.
हा. हा.
त्यांची सगळी सोय झाली.
हा.
त्यांना पाच गाया खरेदी करून दिल्या, दोन वेलेले दिले आणि तीन गाभण दिल्या.
हा.
ते चार चार पाच पाच दिवसात खाली होऊन जात्या.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या अशा गाया दिलेल्या आहेत. प्युअर एच एफ गाय आहे, खाली सगळ्या निर्मळ आहे, बघू शकता. तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव रघु अण्णा कदम र- रघु पाटील.
हा. राहणार?
राहणार मैं निर्मल डिस्ट्रिक्ट, तेलंगणा.
हा, तुम्हाला हरिभाऊचा व्यवहार कसा वाटला?
नाही, चांगला एकदम वाटलं, एकदम नंबर एक गाय आपण घेतली.
कितव्यांदा आला गाया खरेदी करायला माझ्याकडे?
म्या एकदम दु- दुसरी बार होय माझं ट्रिप येणं येतं आणि दुसरी ट्रिप अजून तिसरी ट्रिपला पण बी मी येणार आहो घोडेगावला एकाने.
हा. हा, तुम्हाला अख्खी राहायची व्यवस्था केली हरिभाऊनी?
नाही नाही, बिलकुल एकान किरायाची व्यवस्था, आम्हाला पैशाची व्यवस्था सगळे पण बी आम्हाला व्यवस्थित आम्हाला एकदम हे पाठवून आम्हाला पाठवून देवले.
हा, बरं, या काय काय किमतीत खरेदी करून दिल्या बरं?
हे घेतले आम्ही पंचावन्न हजार, साठ हजार, सत्तर हजारच्या भावानं घेतले.
हा, सत्तर हजाराच्या भावानं.
हो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव हरिभाऊ वायरकर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चौसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या एच एफ गाया दिलेल्या आहेत.
सोडून बघा दोन काय.
ए सो सोड रे एक गाय.
थांबा, स्टॉप कर. तुम्ही कशी मानता? काय बाजार सेट कर. हो, दोन साडन पॅन रपा रपा फक्त व्हिडिओ काढतो.
अरे थांब, रुक ना. काय खाली येऊन राहिली? गेलं गाई साडी काढली.
गाडी
उधर बांध. गाय बांध पहिले.
एक मिनिट थांब.
अरे गाय बांध रे.
अरे काय काय कारभारला उतारा.
अरे गाय बांध ना.
काय वाक्यावरती गाठ मानते नाही अरे जे.